आधीच्या मॅचला काहीतरी त्या पाकिस्तानच्या मॅचशी काय हस्तांदोलन करायला नकार दिला. अरे खेळलात ना मैदानावर त्या. काल तुम्ही काहीतरी जिंकला असं मला कळलं. काल तुम्ही काहीतरी जिंकला असं मला कळलं. काल तुम्ही त्यांच्या हस्ते ट्रॉफी घ्यायला नकार दिला. अरे पण तुम्ही खेळलात, तुम्ही खेळलात आणि 15 दिवसापूर्वी त्याच मोहसिन नकवी बरोबर याच भारतीय संघानं फोटो काढले, हस्तांदोलन केलं ड्रेसिंग रूममध्ये किंवा कुठल्या तरी एका कार्यक्रमात. मग तुम्ही देशाला काय मूर्ख बनवताय? तुम्ही देशाला मूर्ख बनवताय का? बाहेरचं एक रूप वेगळं आहे मैदानावरचं आणि आतलं रूप वेगळं आहे. तुम्ही कोणाला मूर्ख बनवताय?
पण कर्णधार सूर्यकुमार यादवने हा विजय भारतीय सैन्याला समर्पित केले आणि बक्षिसाची रक्कमही सैन्याला देण्यासंदर्भात.
सोडून द्या. तुम्ही खेळलात का हा प्रश्न आहे. बक्षिसाची रक्कम का असते? तुम्ही भारत पाकिस्तान बरोबर जे सामने सगळे झाले त्या सगळ्या सगळ्या सामन्यातलं प्रत्येक खेळाडूचं मानधन तुम्ही द्या. इकडला आमदार खासदाराने आपला पगार द्यायचा. तुम्ही पाकिस्तानबरोबर 3 सामने खेळलात ना, मग 3 सामन्यातला प्रत्येक पैसा जो तुम्हाला मिळालेला आहे तो तुम्ही दान करा.